संतांचं जीवन चरित्र आम्हाला काय शिकून जातं महाराज? तैसे हरपले आपण पे पाहावे, तैते संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा, पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग. त्यांच्या पाठीमागे चालायचं आहे महाराज. भाष्यकारा ते वाट पुसतू. हं? ज्ञानोबाराय म्हणतात आम्हाला जे संतांनी मार्ग दाखवला त्या मार्गाने आम्हाला चालायचंय. त्यांनी आम्हाला सांगितलंय, त्यांच्याकडे बघून जगायचं आहे. मग खऱ्या रंगाचा परमार्थ तो आहे ज्या दिवशी तुम्ही भजनाला बसलात आणि समाधी लागली, विसरून गेला स्वतःला, खऱ्या अर्थाने तो परमार्थ आहे. म्हणून त्या परमार्थासाठी लेकरं तुमच्या कारणीभूत आडवी येऊ शकत नाही, घरदार आडवं येऊ शकत नाही, शेतीवाडी आडवं येऊ शकत नाही, प्रपंच आडवा येऊ शकत नाही. फक्त देहाने परमार्थ विसरला पाहिजे आणि अंतःकरणाचा परमार्थ पाहिजे. टाळी वाजून भजन करा. जरा उदाहरण सांगतो. विठ्ठला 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 विठ्ठला. माहिती आहे, आळंदीच्या शेजारी कानूर पठार नावाचे एक गाव आहे. माझ्याकडे लक्ष द्या. कोणतं गाव आहे? कानूर पठार नावाचे एक गाव आहे. आणि त्या गावामध्ये कानोबा पाठक नावाचे एक संत राहतात. माझ्याकडे लक्ष द्या. कोण राहतात? कानो पाठक नावाचे एक संत राहतात. त्यांची कीर्ती काशीपर्यंत पोहोचली आणि काशीतला एक ब्राह्मण, एक पंडित कानो पाठकांना भेटण्यासाठी आला. कानो पाठकांना भेटण्यासाठी आल्याच्या नंतर कानूर पठार या गावामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्याच्या नंतर एका रस्त्यावरच्या माणसाला विचारलं, दादा का हो, म्हणलं इथं कानो पाठक नावाचे कोणी संत आहेत? त्यांनी सांगितलं, म्हणले कानो पाठक, म्हणले ते बघा त्यांच्या घराच्या वट्ट्यावरती दोन्ही मांडीवरती दोन लेकरं घेऊन बसलेले. माझं बोलणं कळतंय? दोन मांडीवरती दोन लेकरं घेऊन बसले, ते कानो पाठक आहेत. पंडित त्यांच्यापर्यंत गेला आणि जाऊन बघितलं तर महाराज दोन मांडीवरती दोन लेकरं खेळत होते. त्याने कपाळाला हात आणून घेतला. ते म्हणला राम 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 राम. अरे काशीवरून पायी पायी चालत ज्याला भेटायला आलो ते लेकरं खेळत बसलं. आणि मग त्याला पश्चाताप झाला. ते म्हणला उगच आलो गडे, म्हणला मांडीवर दोन लेकरं खेळत, मला वाटलं एखादा कानो पाठक संत म्हणजे दाढी असेल, गाडी असेल, ढेरी असेल, मोठी मोठी महाराज जटा असतील, कोणीतरी महाराज असेल म्हणून भेटायला आलो, हे तर लेकरं खेळवीत बसले. जवळ गेले. आता त्याला वाटलं आले तर आले, कमीत कमी भेटून जाऊ. त्याने सांगितलं, महाराज रामकृष्ण हरी प्रणाम, तुम्हीच का कानो पाठक? ते म्हणले हो मीच कानो पाठक. ते म्हणले पण हे लेकर? म्हणले लेकर काय झालं? हा अहो मला वाटलं म्हणे कोणी महात्मा असाल तुम्ही, मोठे दाढी बिडी जातोय या बाहेर बाहेर या म्हटल्याबरोबर दोन्हीच्या दोन्ही लेकर महाराज जिवंत बाहेर निघाले. बाहेर निघाल्याच्या नंतर दोन्ही लेकराला जवळ घेतलं कानो पाठकाने. ह्या पंडिताचा चेहरा फोटो काढून घ्यावा असा झाला महाराज, आईस्क्रीम सारखा चेहरा झाला. तो म्हणला बापरे, हे साधी गोष्ट नाही. परत जिवंत मुलं बाहेर आले. मग कान्होराज पाठक म्हणाले, सांगा ना दादा, लेकरं असूनही प्रपंच परमार्थ करता येतो का नाही सांगा ना. म्हणजे लेकरं विहिरीत टाकण्या एवढं वैराग्य पाहिजे आणि लेकर पुन्हा जिवंत करण्या एवढं सामर्थ्य पाहिजे. म्हणजे परमार्थ करण्यासाठी तुम्हाला प्रपंच आडवा येत नाही, फक्त तुम्ही तेवढ्या पद्धतीने तेवढ्या रीतीनं परमार्थामध्ये स्वतःला विसरलं पाहिजे. आणि जर विसरलात तर खऱ्या अर्थाने परमार्थ होऊ शकतो. एका एका संतांचं जीवन चरित्र बघा तुम्ही. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, जेवढे म्हणून संत झाले ते देहावरती महाराज उदास असायचे, देह विसरून परमार्थ करायचे, देह विसरून परमार्थ करायचे. सांगू, मीराबाई भजन करायच्या मायबाप, मीराबाई भजन करायच्या. मनमोहन कान्हा बिनती करू दिन रेन, मनमोहन कान्हा बिनती करू दिन रेन, राहत के मेरे नैन, राहत के मेरे नैन, मनमोहन कान्हा बिनती करू दिन रेन. सर्वस्व विसरून चिंतन करायचा, परिणाम सगळ्यावरती व्हायचा, परिणाम सगळ्यावरती व्हायचा. अजून सांगू, सोपं उदाहरण सांगू. आमचे गोरोबा काका, गोरोबा काका तुम्हाला चरित्र सर्वांना माहित आहे. दोन्ही हात तुटलेले होते गोरोबा काकांना, दोन्ही हात तुटलेले होते. तुटलेले असताना गोरोबा काका भजन करायचे. मडकी आता धरायला कोणीच नाही करायला. शेवटी कुणाला काळजी पांडुरंगाला वाटली. पांडुरंग स्वतः आले आणि महाराज मडके मळू लागले. एकुलता एक लेकरू, एकुलता एक लेकरू. महाराज बायको पाणी आणायला गेली आणि पाणी आणायला गेल्याच्या नंतर इथे मात्र मस्त गोरोबा काकाने चिखल तुडवायला चालू केली आणि चिखल तुडवताना गोरोबा काकाने भजन केलं. महाराज असं भजन केलं,
नवलाची गोष्ट,
वा
नवलाची गोष्ट, ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पाय.
क्या बात है.
नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट,
नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट, ऐक सखे बाई, कुंभाराने तुडविले पायी.
गोरोबा काका भजन करू लागले महाराज. आणि भजन करीत असताना एकुलतं एक लेकरू पायाखाली आलं, चिखल तोडत होते. ऐकताय ना तुम्ही सगळे का झोपले? लेकरू महाराज लहान लेकरू रांगत रांगत आलं, तुक महाराज गोरोबा काकाच्या पायाखाली गेलं. एवढे रंगले होते, एवढे रंगले होते. आता रंगी रंगे रे श्रीरंगे, काय भुललासी पतंगे. वरच्या देहावरती नव्हते, अंतरंग भक्तीमध्ये रंगलेलं होतं. आणि एक वाक्य सांगू का, ज्या दिवशी भक्तीच्या रंगात माणूस रंगून जाईल त्या दिवशी आयुष्यातले बाकीचे सगळे रंग बेरंग होऊन जातात. भक्तीच्या रंगात रंगता आलं पाहिजे महाराज, रंगता आलं पाहिजे. रंगले, नाचू लागले, नाचता नाचता ते लेकरू पायाखाली आलं आणि तुडवल्या जाऊ लागलं. रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या, रक्त उडत होतं, पायाला लागत होतं. तेवढ्यामध्ये बायको पाण्याचा हंडा घेऊन डोक्यावरती आली. बघितलं तर एकटाच रक्त पायाखाली सांडलेलं. जवळ गेली आणि गोरोबा काकाला ढकलून दिलं, ढकलून दिलं आणि सांगितलं, म्हणले काय केलं तुम्ही हे? एकुलतं एक लेकरू पायाखाली मारलं, तुम्हाला काही भान आहे का नाही? तुम्हाला काही कळतं का नाही? त्यांनी सांगितलं, खरं सांगू का, मी एवढा रंगलो होतो, एवढं विसरलो होतो की स्वतःला मी विसरल्यामुळे ही घटना माझ्याकडून घडली. भजनामध्ये माणसाने एवढं रंगलं पाहिजे मायबाप, एवढं रंगलं पाहिजे. आणि रंगल्याच्या नंतर काय होतं, देह विसरून गेला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, देवा मी आतापर्यंत सगळं करीत आलो, पण काय झालं, त्याचा आनंद मला उपभोगता आला नाही. जोपर्यंत मम अध्यास आहे तोपर्यंत देहाचा विसर पडत नाही. एकदा का मम अध्यास निघून गेला, मी कोण आहे याचा विचार आला आणि देहाचा विसर पडला की माणसाला सुखाची अनुभूती येते. देवा माझ्यावरती एक उपकार करा ना. काय उपकार करू? मला देहाचा विसर पाडा. अभंगाचं पहिलं चरण.
वा.